नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 35,100 क्विंटल, जास्तीत दर 7,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3,000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी आवक आलेली 3350 क्विंटल, जास्तीत दर 4391 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3300 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 2600 क्विंटल, जास्तीत दर 4711 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती देवळा नाशिक या ठिकाणी आवक आलेली 2130 क्विंटल, जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल.